नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली. सध्या राज्यभरातील लाखो शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसानच्या धर्तीवर ही योजना राबवली जाते. आता प्रश्न पडलेला आहे शेतकरी मित्रांनो की आचारसंहिता प्रशासकीय कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता का रखडला, त्याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. आणि शेतकरी मित्रांनो, हा आठवा हप्ता केव्हा येणार ते सुद्धा बघूया. शेतकऱ्यांच्या आर्थिक धैर्यासाठी सुरू करण्यात आलेली ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आठवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकोणनव्वद लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण अठराशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटी रुपये हा निधी वर्ग केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वांना प्रश्न पडत आहे की नमो शेतकरी योजनेचा आठव्या हप्त्याची तारीख काय असणार शेतकरी मित्रांनो? तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यात निवडणुकीचे वारे वाहत असल्याने आचारसंहिता लागू आहे, त्यामुळे वितरणासाठी तांत्रिक अडचणी येत आहे शेतकरी मित्रांनो. मात्र आता शेतकऱ्यांनी घाबरून न जाण्या घाबरून जाण्याचे काहीच कारण नाही, कारण ही निवडणुका पंधरा जानेवारीपर्यंत मतदान त्यांचे होऊन जाणार आहे. त्यानंतर एका क्लिकवर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्यासाठी संभाव्य तारीख जर बघितली तर काही अहवालानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा हप्ता झाल्याचे सांगण्यात येत होते, परंतु आता सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला हा हप्ता दोन हजार रुपयाचा मिळू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे या योजनेतून पाच लाख शेतकरी हे अपात्र ठरलेले आहेत, कारण त्यामध्ये काही मृत लाभार्थ्यांची यादी सापडली, त्यानंतर काही दुहेरी लाभ घेणारे सापडले आणि एका राशन कार्डामधील म्हणजे पती आणि पत्नी या योजनेतून म्हणजे एकालाच त्या योजनेचा लाभ मिळणार, म्हणजे पती आणि पत्नी जर त्या योजनेचा दोघे मिळून लाभ घेत असतील तर एकालाच त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेसाठी दोन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकर शेतीच्या कमी आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यांच्या खात्यावरती सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त वितरण होण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे म्हणजे त्या आधी सुद्धा तुमच्या खात्यावरती वितरण होऊ शकते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या निवडणुका झाल्यानंतर सोळा, सतरा, अठरा किंवा सतरा, अठरा, एकोणवीस या तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते तुमच्या खात्यामध्ये थेट डीबीटीद्वारे पैसे टाकण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.